गाणं आहे देवा देवा तू गणपती देवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया देवा देवा तू गणपती देवा एक छोटंसं गाणं. देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, तू सर्व जगाचा देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञानाचा सागर तू ममतेचा महासागर तू, ज्ञानाचा सागर तू ममतेचा महासागर तू, कर्तव्यशाली धैर्यशाली हे बलशाली देवा, देवा देवा तू विनायक देवा, देवा देवा तू विनायक देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, विघ्नहरी तू संकटहरी, विघ्नहरी तू संकटहरी, सर्वांचा तू लाडका तू दयेचा सागरी, देवा देवा तू सत्याचा देवा, देवा देवा तू सत्याचा देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, दुष्टांचा संहार करतोस तू पापीचा नाश करतोस तू, दुष्टांचा संहार करतोस तू पापीचा नाश करतोस तू, सुखहर्ता दुःखहर्ता तूच तू, देवा देवा तू कल्याणकारी विद्येचा देवा, देवा देवा तू कल्याणकारी विद्येचा देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, बाळगोपाळांचा तू लाडका पूर्ण जगाचा तू लाडका, बाळगोपाळांचा तू लाडका पूर्ण जगाचा तू लाडका, विघ्नेश्वर तू गणेश गजानन देवा, देवा देवा तू लंबोदर ओंकारा देवा, वक्रतुंडा तू गणपती देवा, वक्रतुंडा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, ज्ञान दे बुद्धी दे थोडी मन शांती दे हे गणपती देवा, तू सर्व जगाचा देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा, देवा देवा तू गणपती देवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.